दोस्तों, ये है Raipur, biggest and largest steel market in India. सकाळचं फ्रेश आणि मनमोहून टाकणारं दृश्य आणि रेल्वे स्टेशनवरील सुंदर असं मंदिर. ये है हिंदुस्तान हमारा, वारे माझा तिरंगा, jayshreeram म्हणत raipur railwaystationवरील हे दृश्य डोळ्यात सामावत आज करूया ऑटोची सवारी. अतिशय स्वच्छ शहर. हो हो, स्वच्छ सर्वेक्षण अंतर्गत cleancityच्या यादीत raipurचा समावेश. वाव, रोड्स आणि डेव्हलपमेंट आणि नजर गेली डिकॅथलॉनकडे. त्याचं महत्व स्पोर्ट्स पर्सनलाच कळेल. आपण चाललो विधानसभा रोडने. स्पेशल food डिशेस, चौलाई भजी, बोहार भजी, कोचाई पट्टा आणि चीज भजी एकदा खाऊन तर बघा raipurमध्ये. विशेष म्हणजे रॉंग साईडने गाडी टाकाल तर गाडीच्या टायरमध्ये घुसेल लोखंडाचे काटे, म्हणून trafficचे नियम पाळावेच लागतात. raipur शहराचा आनंद घेत घेत शहराबाहेरील मोहरत हॉटेल पोहोचलो आणि दर्शन घडले गणरायाचे. वक्रतुंड महाकाय गणेशाय नमः.